शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला आणखी एक हादरा बसण्याची शक्यता असून शहर उत्तरमधील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष निशांत सावळे हे शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याच्या हालचाली सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी आपल्या सहकारी नगरसेवकांसमवेत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. आणि आता शहर उत्तरमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील युवक भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. दरम्यान हा प्रवेश झाल्यास शहर उत्तरमधील भारतीय जनता पक्ष आणखी मजबूत होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या शहर आणि जिल्ह्यातील विकास कामाच्या पद्धतीमुळे सध्या युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज असून अन्य पक्षातील अनेक युवक भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत. येणाऱ्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे हे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगोदर आणखी काय काय घडामोडी घडणार हे पाहावे लागणार आहे.